विदर्भ महाराष्ट्राच्या हृदयातील एक समृद्ध प्रदेश, जिथं गृहनिर्माण विभागानं राबवलेल्या विविध प्रकल्पांनी नागरिकांच्या आयुष्यात परिवर्तन घडवून आणलं आहे. पूर्व विदर्भातील नागपूर शहर, जिथं इम्प्रेस मिलच्या विस्तीर्ण जागेवर म्हाडाचा महत्वाकांक्षी प्रकल्प आकार घेत आहे. हा प्रकल्प केवळ नवीन घरं उभारत नाही, तर शहराच्या केंद्रभागातील अनेक कुटुंबांना दिलासा देतो आहे. पश्चिम विदर्भ, जिथं अमरावती शहरातील म्हाडा आणि अमरावती महानगरपालिका संयुक्तपणे राबवत असलेल्या प्रकल्पानं एक नवा आदर्श निर्माण केला. या प्रकल्पातून शहरातील गरीब, मध्यमवर्गीय, उच्चभ्रू या सर्व वर्गांसाठी किफायतशीर दरात घरं उपलब्ध करून दिली जात आहे. विदर्भाच्या पूर्व ते पश्चिम विभागापर्यंत हे सर्व प्रकल्प केवळ घरासाठी नव्हे, तर नागरिकांच्या सुरक्षित, स्थिर आणि समृद्ध भविष्यासाठी उभारले जातात. गृहनिर्माण विभागाच्या या प्रयत्नांमुळे हजारो लोकांच्या चेहऱ्यावर समाधान आणि विश्वासाचा प्रकाश दिसतोय. एक नवा विदर्भ उभा राहत आहे. गृहनिर्माण विभाग, सुरक्षित आणि समृद्ध भविष्याची हमी.